नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आता सकाळचे 7:10 झाले, 7:10 वाजून गेलेत. आम्ही आता गावी चालले. ट्रेनला आम्ही धावत धावत 7:05ला आम्ही ते दादर सॉरी विटी स्टेशनला आलो. 7:10च्या ट्रेनला. माहिती नाही आम्हाला भेटेल की नाही, तरी आम्ही धावत धावत आलो, तर भेटली ट्रेन खाली. आणि ट्रेनला यायलाच लेट झालेला, त्यामुळे आम्हाला ट्रेन भेटली नाही, तर ट्रेन आम्हाला भेटली नसती. आणि मी आता लेडीज डब्यामध्ये बसले. तर बघा लेडीज डबा पूर्ण खाली आहे, पूर्ण खाली आहे लेडीज डबा. एक सीट आहे फक्त पाठीमागे, माझ्या पाठी एक सीट. आणि मला शिगवण सोडायला आली शिगवण. तर चला बघूया हा प्रवास कसा होतो तो. हां, फायनली गाडी पोहोचले आणि आता 8 वाजले. 7:10ची ट्रेन आता 7:52 झाली, म्हणजे 8 वाजले. तर दादर येईल थोड्याच वेळाने. एक तास गाडी लेट.
फायनली मी पोचले घरी. बघा हा कुत्रा कोणाचा? हा कुत्रा कोणाचा आहे?
मस्त कोणता आलेला आहे वाटण ठेवला नाही.
हाय कर हाय.
हाय. फोन लावतोय मी.
कशाला? हाय नमस्कार मित्रांनो. तर आता मी 3 वाजता दुपारी आले. 3 वाजता आल्यानंतर मी पूर्ण झोपून गेली. तर आता 6 वाजलेत. तर 6 वाजला तर उठले तर बघते तर पूर्ण काळोख झाल्यासारखं वाटतंय मला. तर बघूया. तिकडे पुढं मला पोरी आवाज देतात, मी तिकडे जाते म्हणून. हा बघा हा पळतो इकडं. ह्या कोकणातील टिपरी नाच जी गाजलेली युट्यूबर, ह्या बघा ह्या सगळ्या पोरी.
हा तू कधी आलं?
यात ते बघा माझी. हाय करा.
हां
ए बाय, इथं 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 हाय कर पप्पाला. पप्पा बघणार तुझा.
बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, कर.
हाय कर मावशी.
हा कर बाय बाय.
हां ओळखीचा नाही वाटत.
बघ दर फिरव. काय बोलता?
काय करता आता? काय नाही आता कुठं मधी आता नको यार असं.
असं झाले काय घरात बसून. येणार येणार, घाबरू नका.
हा आताच म्हणतो. अगं पाय फाक.
त्याची काकांच्या पोरीच्या लग्नाला आलो. त्या पोरीच्या लग्नाला आलो मनीषा.
बाबू बाय कर.
बदाक बदाक बाय.
मम्मी कुठं आहे?
जेवण
परवा शनिवारी
मम्मी कुठं आहे ग?
जेवण करते मग जेवण.
लग्न.
होतो सुट्टी होते म्हटलं जातो मग लगेच जाणार नंतर.
हे आमचं आले पेलवान.
हा काय ती गवळण ना नाचलेला. हा
हा काजळ नैनी कुंकू कपाळी, सतवीनी माळली अहो राधाई.
हा हा एक नंबर ना.
एक नंबर आमची गौल.
येणार एक नंबर.
नेला आईला, तुझ्या आईला न्याला, तुझ्या आईला न्याला. पप्पा पप्पा कुठे ना?
आणि काय नाही की
आपल्याच येतील ते. पप्पा कुठे? पप्पा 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 पप्पा.
कामाला मग पप्पा म्हणून गेलेत नाही.
मम्मी मम्मी काय करते? मम्मी काय करते?
जेवण.
जेवण जेवण. केस मस्त आहेत ग तुझे. हा ना
अरे पण शौर्य का शौर्य
आता काय
हातबीत नाही काय?
असला.
काय?
हा झाला सफरवाडीतला झाला की नाही?
अरे घाबरली.
हा
सफरवाडीतला झाला ना?
अरे आली तेव्हा
आता ना महिनाभर आहे ना? हा
हा नाही.
अगं हा म्हणजे हीच ग.
आता 2 महिने राहतील, मे पाऊस पर्यंत राहणार, जाणार नाही.
घाबरले.
काय बोलतो का?
ओंकारला ओडिसाला टाकला मी.
ओ ग बाय, का ग?
ओडिसाला अवधूतला नेणार होते, म्हटलं लग्न तरी त्याचं होते.
मग मारा उडीसाला.
कशी झाली शांत. शौर्य
ओडिसा बाबा गेले म्हणून आमचे.
पिंका बघील थांब. पकडलीस काय? पळालं. पकडलास ना? हा चल आर्य पूर्वा. हा तो इकडं तिकडं फिरत राहिल्याशिवाय येणार आहे? घरात चल.
अंगावर बघ काय करणार का?
कुठलं पेंटिंग करतो?
वहिनी अगं हायस काय? हा दुपारी कुठं नाही ग?
चला जेवायला. कोण
काय ग?
कोण?
काय ग?
कोण दाखव ना, कोण दाखव ना, कोण?
काय आहे ग? काय आहे सांग, काय आहे ती?
काय नाही बघ तरी जा.
तू हे काय कापतेस?
हा हा ही हलत आणि सुकवायची आणि त्याला चेचायची ना त्याला द्यायचा.
हा आणि हा
हा तुमची पण कापलानी. आणि परवा आता कुठे गेले आणि असं वाटलं काय नका.
हम्म
आणि असं वाटलं म्हटलं म्हणजे साक्षी काय म्हणते, मी बाहेर आलो ना, आम्ही आपलं मालिक बघायला तिथे गेलेलो.
हम्म
साक्षी गेली कुठे इकडे गेलं कुठं बघितलं मी गेलं कोणाला आणि ह्या पोरांना काय बघितलं नाही या पोरांनी.
हा हा
काय पोरं बघलेलं वाटले. तर कुत्रा गेला ना तर त्यांच्या पाठीमागं.
गपसलेलं. हा बाबा तिकडनं घरी ना आला आणि चावा मारला.
कोणी?
वाघा.
कोणाच्या?
कुत्र्याच्या.
कुठं वाघ आलेला?
मग पोरांच्या पुढ्यातलं.
हा.
हा, चावा मारला आणि खाली आला गली. गलीत आल्याबरोबर तिघ जण पळाले.
कोण कोण?
सत्या.
हा.
कारक्याला सातेल वाटतं काय ते. आणि पप्प्या राहिला ग तिथं.
हा.
चप्पल शोधित होता.
हा.
राहाचा चप्पल त्याला गावं नाही ना, तर रात्री राहिला तिथं. तो गेला का नाही ओरडत गेला गेला वर गेला.
किती वाजता?
हे पप्प्या, हे पप्प्या.
किती वाजता?
अगं आम्ही आलेलो तिकडनं पिक्चर बघून हा, आणि मी नेमकं झोपलो.
हा. कधी आत्ताची गोष्ट आहे की?
अगं आता झालं 2-4 दिवस झाले,
8 दिवस झाले,
अश.
कुठला दिवस झाले तुम्ही या कुत्र्या
8 दिवस झालं ग.
हा.
पण आले गेला गावाचा.
आणि हे पोर ना वरनं गदगदत वरनं चपलांचा मोठ्याने म्हणून म्हटलं हे पोर का आलं वरनं गदगदत धावत, बुटांचा आवाज आला ना.
उडी मारला.
मी मग आलो नाही, थंडी लय पडते ना, तर मी नाही सकाळी मग बारकू सचू म्हणतो आमच्या अंगात
हा.
अंगातला आणतो.
तरी आमच्या ह्या बल्ब लावलेला असतो.
आणि आमचं ना संडासला ती माणसं कधीच्या झोपलेली असतात.
हा.
आमच्या अगोदर ती माणसं लवकर झोपतात, गल्लीच्या वर कोण जागं नसतं. आमच्या गल्लीच्या खाली जागे असतात. आणि खालती आल्या ना संडासला आले ना पारू, हे पप्प्या हे पप्प्या, तू इथनं परत गेला त्याला आणायला काय एकटाच ना गप्पू तिथं.
हा.
आणि मग झालं जवळ सूर्याच्या मधीच हे वरले.
कुठे इथं शाळेजवळ? एवढ्या लवकर बरा आला बा.
आणि ना हे हे मम्मी, हे सत्तू काका वराटतोय बघ दादाला. हे मम्मी काय झालं बघ. फक्त तेव्हा ह्याला तिथं पोचवायला यायला. आणि आला कुठं माहिती आहे काय तिथं
अगं 12, 1, 2 वाजतपर्यंत गाव रान झुमतात पारधीला
फणसाजवळ आणला. काय म्हणतात. आणि आता परवा ती रात्री तुमच्या त्या मागल्या आजोरी चोख खाल्ली.
वाघा.
हे कोण करत?
गौरी.
गौ.
बरोबर. हे बघ मागं तुमची तोंडल्या बिंडली सगळी चोख खाल्ल्याने. पण
आता लई यायला लागले ना, पहिलं नव्हतं.
काय बायकांचा पावटा चोख खाल्ला.
हा.
मग आता अशी किती तो त्यांच्या लाईटी होत्या.
काल डुकरवाडीत खाल्ला भाजी 12 वाजवला आणि की पळतात.
बाई.
आणि काल तर मुठच खाल्ला आणि चोख इथनं जास्वंदी खान गेले तिथं खाई बाई घेऊन उतारले ते बायकांनी उदाच खाल्ला.
आणि येतात कधी माणसं 5:30ला येतात, 5:30ला येतात, 6ला येतात. म्हणजे माणूस कसं काय काय झोपलेला असतो ना सकाळी.
सकाळी.